हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार सध्या vidharbhaतील अनेक जिल्ह्यात पाऊस पडतोय. मात्र या पावसाचा मोठा फटका पश्चिम vidharbhaला बसत आहे. विशेषतः वाशिम, buldhana आणि akola जिल्ह्यात या पावसानं मोठं नुकसान केलंय. त्या तुलनेत पूर्व vidharbhaत सौम्य स्वरूपाचा पाऊस आहे. vidharbhaतील वाशिम जिल्ह्यासह buldhana, akola, amaravati, Yavatmal जिल्ह्यात शनिवारी रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्व vidharbhaतील नदी नाल्यांना पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटलाय. घरांमध्ये पाणी शिरल्यानं संसारोपयोगी सामान भिजलंय. या नैसर्गिक संकटानं शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून तूर, कापूस, सोयाबीन पिकांना फटका बसलाय. मुसळधार पावसादरम्यान वीज पडल्यानं वेगवेगळ्या घटनांमध्ये 3 जणांचा मृत्यू झाला तर 7 जण जखमी झाले. हवामान विभागानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार buldhana जिल्ह्यात 61.2 मिमी, अकोल्यात 49.4 मिमी आणि amaravatiत 42.8 मिमी पाऊस पडलाय. vidharbhaत वाशिम जिल्ह्यात सर्वाधिक 113.2 मिमी पाऊस पडलाय. त्या तुलनेनं पूर्व vidharbhaत म्हणजेच nagpur, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, wardha जिल्ह्यात कमी पाऊस झाला आहे. तर हवामान विभागानं मंगळवारपर्यंत पावसाचा इशारा दिला आहे. याचसह प्रशासन देखील अलर्ट मोडवर असून नदीकाठी अथवा मार्गावर पाणी असल्यास जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.